मित्र हो नमस्कार. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून एकच चर्चा सगळीकडे पाहायला मिळते आहे, ती म्हणजे लक्ष्मण हाके यांचे अतिशय जवळचे सहकारी पवन करवर यांच्यावर झालेला भ्याड हल्ला. खरं तर मराठा समाज अशा कुठल्याही भ्याड हल्ल्याचं कधीच समर्थन करत नाही, म्हणूनच या व्हिडिओच्या सुरुवातीला पवन करवर यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आता नेमकं या हल्ल्याच्या पाठीमागं नेमकं खरं कारण काय आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, विषय असा होता की पवन करवर त्याच्या सहकारी मित्रांसोबत जालना येथील धनगर बांधवांचं जे आंदोलन आहे, जो मोर्चा होता, त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी एक दिवस अगोदर त्या ठिकाणी चालले होते. जात असताना वाटेत रात्रीची वेळ होती, त्यांना जेवायला थांबायचं होतं आणि जेवायला थांबत असताना ते माजलगावच्या पुढती सावरगावच्या जवळ एक हॉटेल होतं जगताप यांचं. त्या जगताप यांच्या हॉटेलजवळ त्यांनी गाडी थांबवली. गाडी थांबल्यावर ते सगळे त्यांचे सहकारी मित्र जगताप यांच्या हॉटेलमध्ये जेवायला बसले. आता राहिला विषय, जगताप यांच्या हॉटेलमध्ये जो पवन करवरला फोटो दिसला आणि पवन करवर यांचा माथा भडकला असं म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. पवन करवर यांनी जो फोटो पाहिला तो फोटो होता गेवराईचे आमदार vijaysingh pandit यांचा. आणि vijaysingh pandit आणि laxman hake यांचा मध्यंतरी गाजलेला विषय संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि जसा vijaysingh pandit यांचा फोटो पाहिल्या पाहिल्या पवन करवर आणि त्यांचे सहकारी उठून हॉटेलच्या बाहेर आले असं स्वतः पवन करवर सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, हे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. विषय असा आहे की ज्यावेळेस vijaysingh pandit यांचा फोटो दिसल्यावर पवन करवर यांनी कोणती प्रतिक्रिया दिली आणि त्या प्रतिक्रियेमुळेच वाद निर्माण झाला आणि कार्यकर्ते संतप्त झाले आणि vijaysingh pandit यांच्या कार्यकर्त्यांनी पवन करवर याच्यावर बेदम मारहाण केली. पवन करवर यांचे जर अगोदरचे सोशल मीडियातले व्हिडिओ पाहिले तर पवन करवर स्वतः सांगतोय, मी काही संत नाही, मी अगोदर तानू तानू मारलंय, मी असं करेन, मी तसं करेन. म्हणजे गुंडगिरीची भाषा करणारा पवन करवर त्या प्रसंगामध्ये vijaysingh pandit यांचा फोटो पाहिल्यावर काय बोलला असेल आणि ह्या बोलण्यावरूनच खरं वादंग पेटलेलं आहे. म्हणजे पवन करवर याच्यावर झालेला हल्ला आणि हल्ल्याच्या पाठीमागचं खरं कारण म्हणजे vijaysingh pandit यांच्या कार्यकर्त्याचं असलेलं हॉटेल आणि हॉटेलमध्ये कशा प्रकारची भाषा वापरली असेल हे सगळं नंतर बाहेर येईलच. पण पवन करवर व्हिडिओमध्ये सांगतोय की मराठा समाजाच्या लोकांनी मला हल्ला केला. ह्या पवन करवरला एकच सांगायचंय, मराठा समाज हा असा भिवून लपून छपून हल्ले करत नसतो. विचारांची लढाई ही विचारानं लढण्याचं काम आजपर्यंत आमच्या समाजानं केलेलं आहे. आमच्या समाजावर असे खोटे नाटे आरोप करून मराठा समाजाला बदनाम करण्याचं षडयंत्र मला वाटतं लक्ष्मण हाकेंनी आणि पवन करवरनं थांबवलं पाहिजे. कारण मी अगोदर सांगितलंय, पवन करवरवरच्या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. मराठा समाजाला बदनाम करणाऱ्यांनो पवन करवरला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणारे सुद्धा मराठे होते, ही गोष्ट आपण विसरून चालणार नाही.
हॉस्पिटलपर्यंत सुखरूप पोहोचवणारे आणि लवकर उपचार मिळावा म्हणून प्रयत्न करणारे सुद्धा मराठा होते, हे आता विसरून चालणार नाही. या हल्ल्यामध्ये संपूर्ण मराठा समाजाला गोवण्याचं काम जर पवन करवर करणार असेल तर त्याही गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आपण आतापर्यंतचे पवन करवरचे हॉस्पिटलमधले व्हिडिओ जरी पाहिले तर पवन करवरची भाषा नेमकी काय सांगते, ही गुंडगिरीची दहशतीची भाषा अगोदर थांबवणं गरजेचं आहे. हल्ल्याचं मूळ कारण म्हणजे गुंडगिरी, दहशत असलेली प्रवृत्तीची भाषा हेच कारण असावं असं मला वाटतं. कारण मित्रांनो, जगताप यांच्या हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं हे खरं तर जगताप आणि करवर ह्या दोघांनाच माहिती आहे आणि ह्या दोघांमध्ये vijaysingh pandit यांचा फोटोवरून वादंग निर्माण झाला. मुळात हॉटेल मालक जगताप यांनी त्यांच्या स्वतःच्या हॉटेलमध्ये कुणाचे फोटो लावावे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. तिथं येणारी जी लोक आहेत, ते जे गिऱ्हाईक म्हणून येतात, त्यांनी फक्त तिथल्या गोष्टींचा स्वाद घेणं गरजेचं आहे. कारण जगताप यांना स्वतंत्र आहे, त्यांनी कुणाचे फोटो लावावेत. फक्त पवन करवर आणि त्यांच्या समर्थकांना मला सांगायचं आहे की अशा प्रकारची शिवीगाळीची भाषा, दहशतीची भाषा, गुंडगिरीची भाषा हे आपल्याला शोभनीय नाही. आपण विचारांचे वारसदार असू तर आपण देखील आपली लढाई ही विचारानं लढणं गरजेचं आहे. पवन करवर यांचे आत्तापर्यंतचे व्हिडिओ बघितले तर मी काय संत आहे का, मी तानू तानू मारीन, अशा प्रकारची प्रतिद्वेष निर्माण करणारी अशी भाषा वापरून मला वाटतं या हल्ल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि कारणीभूत असलेली गोष्ट म्हणजे भाषा. ही भाषा जर गुंडगिरीची असेल, दहशतीची असेल तर त्या भाषेला दहशतीमधनं उत्तर मिळत असतं. मला अशा कुठल्याही गोष्टींचं समर्थन करायचं नाही, परंतु वस्तुस्थिती काय आहे, नेमकं काय घडलंय हे सांगणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.